सकाळी उठल्यावर घराची अवस्था बघून असं वाटलेलं की आज माझा पिट्टा पडणारच आहे, त्यामुळे लवकर उठले. आधी आंघोळ केली आणि मग किचन साफ केलं. हॉलमध्ये खूप पसारा झाला होता, वस्तू जागेवर ठेवल्या, घर झाडून काढलं. घरात इतकं राडा बघून ना मला स्वयंपाक करूशी नाही वाटत, त्यामुळे घर पहिल्यांदा आवरते, मग स्वयंपाकाला सुरुवात करते. कणिक मळून ठेवलं, आज पिठलं बनवावं म्हटलं साधं सोपं, त्यामुळे त्याचीच तयारीला लागले. भाऊजीला भूक लागली होती आणि नाश्त्याला पोहे करावं म्हटलं, पोहे करून दिलं भाऊजीला. पिठलं केलं आणि लगेच चपाती करायला घेतल्या. तेवढ्या शिवांचे पप्पा आले आणि त्यांना पिठलं भाकर गरमागरम जेवायला दिलं. त्यांना गरमागरम जेवायला खूप आवडतं. मी त्यांच्या पाठीमागे कॅमेरा चालू करून ठेवला होता आणि मी त्यांना म्हटले की पिठलं कसं झालंय. त्यांची रिॲक्शन खूप छान होती, गोड स्माईल दिली आणि जेवण छान झालं म्हटले. आणि मी त्यांना सांगितलं की तुमच्या पाठीमागे कॅमेरा लावलाय, त्यांनी तेव्हा बघितलं. भांडी घासली आणि मांडणीला सुद्धा लावली. आणि आज एवढे कपडे धुवायला होते आणि हे कपडे बघून ना मला खरंच टेन्शन आलं होतं. कपडे धुवून घेतले, वाळत टाकले. आणि तुम्ही पाहू शकता की आज मी खूप दमली आहे, आज थकवा आल्यासारखं झालंय पर मला. आजचा ब्लॉग एवढाच होता, भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. बाय.